नमस्कार, मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मावळमधील प्रसिद्ध पत्रकार आणि संपादक श्री विशाल यशवंत विकारी यांना नुकताच मानाचा आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भूषण राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व पत्रकार हल्लाविरोधी कृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार विशाल विकारी यांना जाहीर करण्यात आला होता व या पुरस्काराचे प्रत्यक्षात वितरण 6 जानेवारीला पिंपरी चिंचवड या ठिकाणी झाले. पिंपरी चिंचवड येथील निगडी येथे असणाऱ्या ग. दी. माडगुळकर सभागृहामध्ये हा दिमाखदार सोहळा पार पडला आणि या सोहळ्यामध्ये शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि मानपत्र देऊन श्री विशाल यशवंत विकारी यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव झाला. राज्य विधान परिषदेचे विद्यमान आमदार अमित गोरखे, सिने अभिनेते किरण माने, पद्मभूषण डॉक्टर गिरीश प्रभुणे, माजी आमदार विलास लांडे, कामगार नेते यशवंत भोसले यांच्या हस्ते हा पुरस्कार श्री विशाल विकारी यांना प्रदान करण्यात आला. यावेळी पत्रकारांचे नेते संजयजी भोकरे, प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे, प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकळे, प्रदेशाध्यक्ष अतुल क्षीरसागर, प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे आणि पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष सचिन चपळगावकर हे उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा समारंभ ग. दी. माडगुळकर या सभागृहात पार पडला आणि त्या ठिकाणी श्री विशाल विकारी यांना समारंभपूर्वक हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये या पुरस्काराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पत्रकारितेच्या क्षेत्रात विशाल विकारी यांनी 2 तपांहून अधिक काळ काम केले आहे. ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी सतत प्रयत्न केला. आपल्या सडेतोड लेखणीतून त्यांनी लोणावळ्यातील नागरिकांचे प्रश्न, धरणग्रस्तांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न कायम लावून धरले. या सर्व पत्रकारितेतील कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व पत्रकार हल्लाविरोधी कृती समिती यांच्या वतीने हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. अत्यंत प्रतिष्ठेचा समजला जाणारा हा पुरस्कार श्री विशाल विकारी यांना मिळाल्यामुळे त्यांचे गाव असणाऱ्या वाकसई व लोणावळा परिसरातील नागरिकांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मावळमधील एक पत्रकारापासून कारकीर्द सुरू केलेले विशाल विकारी हे मावळमधील सध्या प्रसिद्ध संपादक आहेत. त्यांचे स्वतःचा वृत्तपत्र समूह असून ते मावळ माझाचे संपादक आहेत. त्यांना हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल मावळ न्यूज मीडिया परिवाराच्या वतीने श्री विशाल विकारी सरांचे मनापासून हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.